नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी. आता पुरुषांनी घाबरून जाऊ नये. तुम्ही तुमच्या पत्नीवर कलम 125 प्रमाणे खावटीचा दावा दाखल करू शकता. तुम्ही तुमच्या मुलांच्या माध्यमातून कौटुंबिक समस्याग्रस्त पत्नी पीडित पुरुष आश्रम करोडी संभाजीनगर येथे वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली. ज्याप्रमाणे महिला या वटसावित्री पौर्णिमा साजरी करून वर्षानुवर्षापासून वटवृक्षाची पूजा करतात, याप्रमाणे वटवृक्षास सात फेरे मारून सात जन्मासाठी हाच पती मिळावा यासाठी पूजा अर्चना करतात. परंतु दुर्दैवाची गोष्ट, ज्या पुरुषांच्या बायका त्यांना भांडतात, त्यांच्यावर केसेस करतात, मारतात व त्यांच्या ह्याच जन्मी जगणे अशक्य करतात, अशा बायका देखील वटसावित्रीची पूजा करतात. वटपौर्णिमा साजरी करून त्यांना आणखी सात जन्म त्यांच्या ताब्यात घेण्याची मागणी करतात. अशा भांडखोर पत्नीसोबत पती पीडित राहू शकत नाही, म्हणून पती पीडित पुरुष आश्रम करोडी छत्रपती संभाजीनगर येथे मागील 6 वर्षापासून पिंपळ पौर्णिमा साजरी करून पिंपळाला साकडे घातले जाते. ज्यांच्या पत्नीने पतीला त्रास देऊन जगणे अवघड केले, अशा पतिपीडितांच्या बायका येऊन वटवृक्षाला खोटे नाटे बोलून साकडे घालतात. त्यांचे ऐकू नका. अशा पत्नी पीडितांच्या यांच्या पतीपासून सुटका व्हावी अशी याचना केली जाते. दिवसेंदिवस पुरुषावरील अन्याय अत्याचारात वाढतच चालला आहे. पोलिसात तसेच न्यायालयात दाद मागण्यास जातो तेव्हा त्यास दाद मिळत नाही, पोलीस मदत करत नाही. पोलिसात मदत मिळाली नाही तर मोठ्या आशेने न्यायालयात धाव घेतो, परंतु न्यायालयात देखील पीडितांच्या पदरात निराशा पडते. एकदा पत्नीला आपल्या पतीकडून पोटगी मिळण्यास सुरुवात झाली, जन्मभर त्याची तिच्या तावडीतून सुटका होत नाही. पत्नी आपल्या पतीवर एक नाही तर अनेक केसेस 498 अ डोमेस्टिक व्हायलन्स, CrPC 125, 307 IPC अशा अनेक केसेसचा मारा करून अशा वेळी त्यांच्यावर केसेसचा भडीमार झाल्यास तो आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. बहुतांश वेळा पैशाअभावी जेलमध्ये देखील जातो. त्यातूनच सुटलास तर शेवटी आत्महत्या करण्याचा मार्ग अवलंबत असतो. रेकॉर्ड NCRBच्या नुसार आपण बघितले तर जवळजवळ 32.2% विवाहित पुरुषांनी वैवाहिक जाचाला कंटाळून आत्महत्या केल्या आहेत, तर त्याच्या तुलनेत महिला आत्महत्या ह्या केवळ 4.8% इतक्या आहेत. महिलांच्या आत्महत्यांचे दर कमी आहेत. तसेच पुरुषांच्या बाबतीत देखील व्हायला हवे. पुरुषांना देखील न्याय मिळायला हवा. पत्नी पीडित पुरुष आश्रम अतोनात प्रयत्न करत आहे. पती पीडितांच्या प्रमुख मागण्या अशा आहे, पुरुषांसाठी स्वतंत्र पुरुष आयोग तयार करण्यात यावा, एकतर्फी कायद्यावर बंदी आणावी, प्रत्येक पोलीस ठाण्यात पुरुष दक्षता समिती स्थापना करावी, जिल्हा स्तरावर पुरुष तक्रार निवारण केंद्र देखील स्थापना करावी.
कौटुंबिक वाद माननीय न्यायालयात गेल्यास एका वर्षाच्या आत निकाली काढावे अशा बहुतांश मागण्या, परंतु कुणी ऐकून घ्यायला तयार नाही. म्हणून ह्या पिंपळास साकडे घालून आश्रमाच्या वतीने पिंपळाची मनोभावे पूजा करून त्यांच्याकडे पीडितांचे गाऱ्हाणे मांडले आहे. आता देव तरी आमचे म्हणणे ऐकेल, या दुष्ट बायकांच्या तावडीतून पतिपीडितांची सुटका करेल. यासाठी आपण पूर्ण बातमी पहा, आपल्या लक्षात येईल नेमकं काय आहे ते. पतिपीडित पुरुष आश्रमात पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष एड भारत फुलारे, उपाध्यक्ष सुरेश फुलारे, सचिन चरणसिंग गुसिंगे, सोमनाथ मनाळ, एकनाथ राठोड, भाऊसाहेब साळुंके, प्रवीण कांबळे, भिक्कन चंदन, श्रीराम तांगडे, संजय भांड तसेच इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भरत फुलारे, संस्थापक अध्यक्ष, कौटुंबिक समस्याग्रस्त पत्नी पीडित पुरुष आश्रम, छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही या ठिकाणी आश्रमात पिंपळाच्या वृक्षाला 108 फेऱ्या मारून वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हे पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ज्याप्रमाणे महिला वर्षानुवर्षे आपली परंपरा आहे का तेव्हापासून एका वटवृक्षाला हे फेऱ्या मारून 7 जन्मापर्यंत हा नवरा मिळो अशी मागणी करतात. तर त्याच धर्तीवर आम्ही पण हे पिंपळ हे मुंजा आहे आणि ह्या मुंजाला आम्ही 108 उलट्या फेऱ्या मारतोय. 7 वर्षापासून 8 वर्ष सुरू झालंय, त्यापासून आम्ही मागणी करून सांगतोय. त्यांनी कमी मारले, आम्ही जास्त जास्त मारून आम्ही आता वाढत वाढत जाणार आहे. तर जास्त मारून आम्ही हे सांगणार आहे का या ज्या बायका पतीला या जन्मामध्ये एवढा त्रास देता, एवढा त्रास कारण मरण यातना सहन करावं त्यांना लागतं. सावित्रीनं त्या मरण यात्रेतून त्या आपल्या पतीला बाहेर काढलं आणि त्याच्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केले. परंतु आजचे जे आपण जे म्हणणार आहे, ज्या बायका नवऱ्याला त्रास देता आणि वट सावित्री पौर्णिमा परत वरून साजरी करते त्या नवऱ्यासाठी हे कुठंतरी चुकीचं आहे. हे यमराजाने, या यमराजाने लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. या बाया खोटारड्या आहे, या बायांनी ज्यांनी नवऱ्यांना त्रास दिला या खोटारड्या बायकांचं ऐकलं नाही पाहिजे. कारण आम्ही आता वैतागलोय. या ज्यांच्या बायका त्रास देतात त्याच्यामध्ये या जन्मात एवढा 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 मरण यातना आहे की अशा यातना 7 जन्म तर सोडून द्या, पण 7 सेकंद सुद्धा आम्ही अशा बायकासोबत राहू शकत नाही. म्हणून आम्ही या पिंपळाच्या वृक्षाला 108 उलट्या फेऱ्या मारतो आणि सांगतो की हे यमराजा, आमच्या बायका उद्या येतील आणि सांगतील यांचं ऐकू नको. आणि आमचं तर कोणी ऐकत नाहीये ना, समाज ऐकतो, पोलीस यंत्रणा ऐकत नाही, न्यायव्यवस्था देखील आमचं ऐकत नाही. उद्धटपणे पुरुषांना बाहेर हाकललं जातं, पुरुषांना न्याय दिला जात नाही, पुरुषांचं ऐकून देखील घेतलं जात नाही. आणि महिला आली तर तिला कोर्ट फी सुद्धा नाहीये.
तर आपल्याला जर संविधानिक आपण बघितलं, आर्टिकल 14, आर्टिकल 21, अशी समानता कुठेही कायद्यापुढे राहिलेली नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे का कायद्याचं राज्य नाही राहिलं असं मला वाटतं. बाकीचं तो का दुसऱ्याला काय वाटत असेल, पण मला असं वाटतं का आज कायद्याचं राज्य राहिलेलं नाही आणि ते संपुष्टात येत आहे. आणि असं जर झालं तर नक्कीच पुरुष जाती धोक्यात येईल. पुरुष जातीला हे धोक्याचं संकेत आहे. आणि जे काही पुरुष आहे, जे काही शासनात देखील राज्यकर्ते आहे, त्यांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे का धोक्याचा संकेत आहे. आणि आपण याच्यावर जर काम नाही केलं आणि जेंडर बायस जे लॉज आहे ते जेंडर इक्वल जेंडर न्यूट्रल जर नाही केले तर नक्की धोक्याची घंटा आहे. आणि आपण जसं बेटी बचाव करतो तसं बेटा बचाव अभियान हे दूर राहिलेलं नाही आहे. त्याच्यासाठी समजून घेऊन सर्वांनी मिळून हे जेंडर बायस जे लॉ आहे ते खतम केले पाहिजे आणि पुरुषांसाठी देखील पुरुष आयोग बनवला गेला पाहिजे. यासाठी आम्ही हे सगळं यमराजाला साकडं घातलं आणि यमराजाला सांगितलं की बाबा आमच्यासाठी पुरुष आयोग बनव. शासन तर आमचं ऐकत नाहीये, परंतु शासनाने आणं आमच्यासाठी तर स्वतःसाठीच, कारण शासनात देखील भरपूर पुरुष आहे त्यांनी, आणि नुसतं पुरुषच नाही, एक महिला महिलांवर देखील कारवाई करून महिलांना देखील परेशान करते. केवळ जर महिला पुरुषावरच करू शकत असेल तर तो विषय नव्हता, परंतु महिला असून महिलावर कारवाई करण्याचे प्रमाण देखील वाढत चालले. म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कायद्याचा गैरवापर थांबला पाहिजे. म्हणून आम्ही पिंपळ पौर्णिमा ही साजरी केलेली आहे.
कावळ्याचं महत्व काय?
हा कावळा असा आहे, कावळ्याचं महत्व असं आहे की कावळ्याच्या याच्यामध्ये कावळा हा कावळ्याचे जे मादे असते ते नर कावळ्याबरोबर ते मादे कावळा फक्त अंडे देईपर्यंत सोबत राहते. अंडे दिल्यानंतर त्या अंड्याच्या पासून पिलू बाहेर काढायचं काम एक नर कावळा करतो, पिल्लाचं संगोपन नर कावळा करतो. तशाच प्रमाणात बऱ्याचशा बायकांनी छोटे छोटे मुलं नवऱ्याकडे सोडून दिले आणि नवऱ्याकडे सोडून दिल्यानंतर त्या नवऱ्यांना बायका आई वडील सांभाळायचे, स्वतःचा सांभाळ करायचा का त्या पोराचा सांभाळ करायचा किंवा न्यायव्यवस्थेचा सांभाळ करायचा? कारण न्यायव्यवस्थेत ते स्वतः जाती तर केव्हा तशी जात नाही, कोर्टात त्या नवऱ्यावर केसेस दाखल करून जाते, तो माणूस हतबल होतो. अशा लोकांनी हतबल न होता एक कावळा एक पक्षी असून सुद्धा तो ते सांभाळू शकतो. तर आपण तर मानव आहे आणि आपण त्याच्यापेक्षा काहीतरी मला तरी वाटतं हुशार आहे, म्हणून त्याच्यापेक्षा आपण त्या कावळ्याचा आपण बोध घेतला पाहिजे आणि त्याच्यापासून प्रेरित झालं पाहिजे. आपण हतबल न होता आपण या कायद्याचा गैरवापर आहे त्याचा विरोध केला पाहिजे, म्हणून आमचं ते प्रेरणास्थान आहे.
आजचा व्हिडिओ अतिशय वेगळ्या धाटणीचा आहे. पत्नीकडून तुम्ही 125 जी पोटगीची केस नेहमी आपल्यावर पत्नी करत असते, पत्नीवर करत असते, त्याच सेक्शनद्वारे तुम्ही पत्नीकडून पोटगी घेऊ शकता का? पत्नीला पोटगी द्यायला भाग पाडू शकता का? आजचा विषय आहे की ज्या सेक्शन 125 CRPC, 125 CRPC ची केस आपण नेहमी आपल्याला माहित असते की 125 ची केस आमच्यावर झाली, डोमेस्टिक व्हायलन्सची केस झाली आणि मग पतिवर्गाचे अनेक प्रश्न निर्माण सुरू होतात. माझी पत्नी माझ्याबरोबर 4 दिवस राहिली, माझी पत्नी माझ्या मुलांना न सोडता न घेता निघून गेलेली आहे, मुलांचा ताबा माझ्याकडे आहे, तरी मला तिला पोटगी द्यावीच लागेल का?
तरी मला तिला पोटगी भरण पोषणचा भत्ता द्यावाच लागेल का? माझ्या मुलांचा एवढा मी सांभाळ करतोय तरी पण मला मीच तिची पोटगी द्यायची, हा माझ्यावर अन्याय होत नाही का? तर मित्रांनो, हा अन्याय होतोय किंवा हा अन्याय होत नाही हे फक्त आपण बोलून, वकिलांपाशी बोलून किंवा स्वतःच्या मनामध्ये बोलून, समाजात बोलून काही उपयोग आहे का? मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं मित्रांनो की कोणतीही केस कोर्टामध्ये आपल्याला सिद्ध करावी लागते. कितीही काही झालं असलं, समोर खून झाला असला तरी देखील त्या केसमध्ये एखादा समोर खून झालाय म्हणून असं कधी ऐकलंय का की समोर कोणी बघितलंय, खून बघितलेला व्हिडिओ आहे त्या खुनाचा आणि लगेच मग 2 दिवसात फाशी देऊन टाकली? आपल्या लॉ मध्ये एक सिस्टीम आहे. एखादा गुन्हा दाखल झाल्यावर चार्जशीट दाखल होणं, मग ती केस चालणं, मग ते साक्षीदार येणं, मग ते फॉरेन्सिकचे साक्षीदार येणं, अशा अनेक विषय आहेत. त्याचप्रमाणे या पती पत्नीच्या विषयात देखील ती पत्नी आपल्याबरोबर नांदत होती की नव्हती किंवा काय असतं, या अशा अनेक गोष्टी सिद्ध कराव्या लागतात मित्रांनो. पण मग ज्या वेळेस मुलांचा ताबा तुमच्याकडे असतो त्यावेळेस मुलांचा ताबा साईडला राहतो आणि त्या पत्नीपुरती पोटगी तुम्हाला द्यावी लागते आणि त्यावेळेस तुम्हाला जास्त राग येतो, बरोबर? कारण की त्यावेळेस तुम्हाला वाटत असतं की ही पोरगी पोरांना सोडून गेली तर गेली, पोरांची हिला काळजी नाही, मी पोरांची सगळ्या जबाबदारी घेतोय, मी पोरांचा सगळा खर्च करतोय, तरी माझ्या विरुद्धच ऑर्डर, तरी मला पोटगी द्यावीच लागते. कारण याला तुमचं अज्ञान, तुमचं अर्धज्ञान, तुमचं हाफ नॉलेज कारणीभूत आहे. ज्यावेळेस ती पत्नी मुलांना सोडून गेलेली असते आणि तरी देखील ती पोटगीची केस करत असते, तर तिची केस कशी जिंकायची हे आपण अनेक वेळा सांगितले. तिची केस त्यावेळी जिंकताना मुलांचा ताबा ही कसा सोडून गेली, कशी हे आहे, गैरजबाबदार आहे किंवा काय आहे आणि कसं मी हाकललेलं नाही, स्वतःच गेली, ह्या गोष्टी तुम्हाला मी अनेक वेळा सांगितल्या, त्या तुम्ही आता सिद्ध कराल. परंतु त्या पत्नीला इंगा दाखवण्यासाठी तुम्ही त्या पत्नीवर तुमच्या मुलांच्या तर्फे केस दाखल करा पोटगीची. आलं लक्षात? कारण अनेक वेळा आपण पाहतो की पत्नी तुमच्यावर पोटगीची केस करत असते आणि तुम्ही त्याला भांडत असता आणि तुम्ही त्याला विरोध करत असता किंवा तुम्ही ती लढत असता, परंतु पत्नीवर तुम्ही पोटगीची केस टाका ना. हो, तशी केस टाकण्यासाठी कोणतीही रोकटोक नाही, तुम्ही तशी केस दाखल करू शकता, तुमच्या मुलांच्या तर्फे तुम्ही ती केस दाखल करू शकता. तुमचं पण समाधान पत्नीवर एखादी केस केलं तर. As a guardian of that child, children, त्या मुलांचे पालक म्हणून तुम्ही तुमच्या पत्नीवर पोटगीची केस दाखल करू शकता. Order for maintenance of wives म्हणजे पत्नी, चिल्ड्रन मुलं, अँड पेरेंट्स म्हणजे पालक. म्हणजे कुणाकुणासाठी ऑर्डर आहे ही? पत्नी, मुलं आणि पालक. आपल्याला पत्नीला तर आपण आजपर्यंत बघतच आलोय. पहिलाच point, if any person, person म्हणजे काय? व्यक्ती, पुरुष नव्हे, स्त्री नव्हे, व्यक्ती म्हणजे दोन्ही. If any person having sufficient means, चांगले त्याच्याकडे पैसे आहेत, neglect or refuses to maintain, ज्या व्यक्तीकडे चांगले पैसे आहेत, ज्या व्यक्तीकडे बऱ्यापैकी पैसे आहेत आणि तो नेग्लेक्ट म्हणजे इग्नोर करतो, दुर्लक्ष करतो किंवा रिफ्युजेस म्हणजे नकार देतो. कुणाला मेंटेन करण्यासाठी? Unable to maintain herself. जी पत्नी स्वतःला सांभाळू शकत नाही, नोकरी करू शकत नाही, ते तुम्हाला कायमच माहिती आहे. 125च्या 1 मधला बी वाचा. She is legitimate or illegitimate minor child. कायदेशीर बेकायदेशीर मुलगा असतो. Whether married or not, unable to maintain itself. ते लग्न झाले किंवा नाही, परंतु ते लहान मुलाग जे स्वतःला सांभाळण्यास, जे स्वतःला पालन पोषण स्वतःच स्वतः करण्यास असमर्थ आहे, त्या मुलांना ती व्यक्ती पोटगी देणं बाध्य आहे. त्यांना पोटगी देणं हे बंधनकारक आहे. म्हणून if any person having sufficient means, म्हणजे एखाद्या व्यक्तीला ज्या सफिशियंट मीन्स आहेत, ज्या व्यक्तीला भरपूर प्रमाणात काही प्रमाणात पैसे मिळत आहेत, बऱ्यापैकी पैसे मिळत आहेत, स्वतः जगतोय आणि ह्यांना जगवत नाहीये, ह्यांना पालनपोषण करण्यास नकार देतोय, त्याला पोटगीची ऑर्डर होणार. याचा अर्थ मुलांची जबाबदारी फक्त पित्यावर नाही. जरी पिता कमवतोय, जरी ती पत्नी कमवत असली तरी त्या मुलांचा पालनपोषण करण्यासाठी काही हिस्सा पतीकडून घेतला जातो. तसंच जरी पती कमवत असेल आणि त्याला हे सिद्ध करता येत असेल की हा मुलांचा ताबा पहिल्यापासून माझ्याकडे, ही इग्नोर करून गेलेली बाई, ही बेजबाबदार असलेली बाई घेऊन गेलेली नाही आणि ही पण कमवते, त्यामुळे तिच्याकडून पण हिस्सा या मुलांसाठी मिळावा, अशी तुम्ही केस दाखल करा. नक्की तुम्ही ही केस जिंकाल आणि मग तुमचा समाधान होईल, तुमचा बदलाव होऊन जाईल. याचा अर्थ काय? आणि अनेक वेळा अशी केस केल्यामुळे मग तिला पण कळेल की अरे आता आपल्याला पण पोटगी द्यावी लागतील. मग काय होईल, तुमच्या मनातला जो खरा इप्सित आहे किंवा खरा तुमचा जो उद्देश आहे अशा पत्नीपासून वेगळं होण्याचा, अशा पत्नीपासून घटस्फोट घेण्याचा, तो तुमचा उद्देश यथार्थी त्यावेळेस पूर्ण होईल. म्हणून तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज पडणार नाही. अशी ही परफेक्ट केस आहे. एक केस से दो केस का निकाल असा आहे. म्हणजे एका बाणात दोन निशाणी असं जे म्हणतो आपण, तसं एका केसमध्ये दोन चार केसेसचा एकदम निकाल, म्युच्युअल वर सेटलमेंट होईल आणि मग डायरेक्ट तुम्ही नांदा वेगळं करेल. तर हे असं या गोष्टी करणं किंवा ह्या अशा गोष्टीची पूर्तता करून अशा केसेस करणं हे महत्वाचं आहे. अन्यथा तुम्ही तुमच्या केस देव जरी तुम्हाला खाली आला तरी तुम्हाला वाचवू शकणार नाही. म्हणून आपली केस आपण जिंकायची असते. केस एखादी खेळायची, केस एखादी करायची तर ती जिंकायसाठी करायची, उगाचच करायची म्हणून केसेस करायच्या नाही. ते तुम्हाला उत्तर मिळालं. तुम्ही तुमच्या पत्नीवर पोटगीची केस दाखल करू शकता, फक्त ती मुलांच्या तर्फे. तुमच्या पत्नीला पोटगीची ऑर्डर होऊ शकते, पोटगीची ऑर्डर देण्याची होऊ शकते मुलांसाठी.
त्यामुळे आता ह्या केसला मागे पडू नका, भरमसाठ होऊन जाऊ द्या आणि तुमचे मनातले उद्देश सफल होऊ द्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.